नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस भरतीसाठी पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, प्रश्न क्रमांक पहिला बघा, न्यूयॉर्क हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, न्यूयॉर्क हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, न्यूयॉर्क हे शहर हाडसन या नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, अनुताई वाघ यांनी कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा, कालीसरार हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, कालीसरार हा प्रकल्प वाघ नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, मुंबई या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची मुख्य न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, नकाशामध्ये पर्वतीय प्रदेश दर्शवण्यासाठी खालीलपैकी कोणता रंग वापरतात? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा, नकाशामध्ये पर्वतीय रंग दाखवण्यासाठी तपकिरी या ठिकाणी हा रंग या ठिकाणी वापरला जातो. प्रश्न क्रमांक सहावा बघा, वीस ऑगस्ट या दिवशी खालीलपैकी कोणता दिवस असतो? बघा, वीस ऑगस्ट या दिवशी खालीलपैकी कोणता दिवस असतो? बघा, वीस ऑगस्ट या दिवशी ऊर्जा अक्षय दिन असतो. बघा, ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, I S I ही गुप्तहेर संघटना पुढीलपैकी कोणत्या देशाची आहे? बघा, I S I ही गुप्तहेर संघटना कोणत्या देशाची आहे? तर पाकिस्तान या देशाची आहे. प्रश्न क्रमांक आठवा बघा, पवन ऊर्जेमध्ये भारताचे जगामध्ये पुढीलपैकी कितवे स्थान आहे? पवन ऊर्जेमध्ये भारताचं जगामध्ये कितवे स्थान आहे?
तर चौथे स्थान आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, भारतामध्ये बघा राष्ट्रीय ग्राहक दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? राष्ट्रीय ग्राहक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा चोवीस डिसेंबर या दिवशी राष्ट्रीय ग्राहक दिन असतो. प्रश्न क्रमांक दहावा बघा, भारतामध्ये एकमेव जिवंत ज्वालामुखी बघा भारतामध्ये एकमेव जिवंत ज्वालामुखी कोणत्या ठिकाणी आहे? तर अंदमान या ठिकाणी एकमेव जिवंत ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा बघा, कोणत्या प्रदेशाला देवभूमी असे म्हणतात? बघा खालीलपैकी कोणत्या एका प्रदेशाला देवभूमी असे म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, उत्तराखंड या राज्याला देवभूमी असे म्हणतात. प्रश्न क्रमांक बारावा बघा, भारताच्या पुढीलपैकी कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? खालीलपैकी बघा भारताच्या कोणत्या दिशेला बंगालचा उपसागर आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, आग्नेय दिशेला बंगालचा उपसागर आहे. प्रश्न क्रमांक तेरावा बघा, भारतामध्ये किती वर्षांनी नियमितपणे जनगणना ही होत असते? बघा भारतामध्ये विद्यार्थी मित्रांनो नियमितपणे दहा वर्षांनी या ठिकाणी नियमितपणे जनगणना ही होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय अवकाश संशोधन यांचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? भारतीय अवकाश संशोधन यांचे जनक असे पुढीलपैकी कोणाला म्हणतात? बघा डॉक्टर विक्रम साराभाई यांना भारतीय अवकाश संशोधन यांचे जनक असे त्यांना म्हणतात. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा, हिटलरच्या पुढीलपैकी कोणत्या आत्मचरित्रामधून त्यांच्या नाझीवादाचे स्वरूप हे स्पष्ट होते? बघा हिटलरचं पुढीलपैकी कोणतं आत्मचरित्र आहे त्याच्यामधून त्याच्या नाझीवादाचे स्वरूप हे स्पष्ट होते. बघा माझा लढा म्हणजेच माइन काम्फ या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात बघा महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, सन एकोणीसशे शहाण्णव पासून महाराष्ट्र भूषण या पुरस्काराची सुरुवात ही झालेली आहे. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, जागतिक व्याघ्र दिन पुढीलपैकी जागतिक व्याघ्र दिन पुढीलपैकी कोणत्या एका तारखेला असतो? जागतिक व्याघ्र दिन बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, एकोणतीस जुलै या दिवशी जागतिक व्याघ्र दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते शहर हे रक्ताचे शहर म्हणून ओळखले जाते? बघा रक्ताचे शहर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, तेजपूर आसाम या राज्यामधलं शहर आहे विद्यार्थी मित्रांनो, रक्ताचे शहर म्हणून ते ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुद्रेमुख लोहपोलाद कारखाना पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कुद्रेमुख हा लोहपोलाद कारखाना कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा कर्नाटक या राज्यामध्ये कुद्रेमुख लोहपोलाद कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह पुढीलपैकी कोणता? बघा सूर्यमालेमध्ये सर्वात तेजस्वी ग्रह पुढीलपैकी कोणता ग्रह आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, शुक्र ग्रह हा सूर्यमालेमधला सर्वात तेजस्वी ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ब्राह्मो समाज यांची स्थापना बघा राजाराम मोहन राय यांनी केली होती. तर ब्राह्मो समाज यांची स्थापना कोणत्या वर्षी केली गेली? बघा सन अठराशे अठ्ठावीस मध्ये ब्राह्मो समाज यांची स्थापना ही केली गेली होती. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये संघसूची ही संकल्पना पुढीलपैकी कोणत्या देशाच्या राज्यघटनेवरून घेतलेली संकल्पना? बघा संघसूची ही संकल्पना बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, संघसूची ही संकल्पना कॅनडा या देशाच्या राज्यघटनेवरून संघसूची ही संकल्पना घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज पद्धतीचा स्वीकार करणारे देशामधलं बघा दुसरं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पहिलं राज्य बघा कोणतं होतं? पंचायत राज पद्धत स्वीकार करणारं पहिलं राज्य बघा राजस्थान हे देशामधलं पहिलं राज्य होतं. तर आंध्र प्रदेश हे देशामधलं दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. आणि महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो पंचायत राज पद्धत स्वीकार करणारे महाराष्ट्र हे देशामधले नववे राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जिल्हा अधिकारी हा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असावा अशी शिफारस पुढीलपैकी कोणत्या समितीने मांडली? बघा जिल्हाधिकारी हा जिल्हा परिषदेचा सदस्य अध्यक्ष असावा अशी शिफारस कोणत्या समितीने मांडली? बलवंतराय मेहता या समितीने ती मांडली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्य गुप्त वार्ता विभागाचं मुख्यालय बघा राज्य गुप्त वार्ता विभागाचं मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई या ठिकाणी राज्य गुप्त वार्ता विभागाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचा पहिला वित्त आयोग सन एकोणीसशे एकावन्नचे अध्यक्ष खालीलपैकी बघा भारताचा पहिला वित्त आयोग बघा सन एकोणीसशे एकावन्न या वर्षी नेमण्यात आला होता. याचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा के सी नियोगी या वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल जिल्हा पुढीलपैकी कोणता आहे? तर नागपूर जिल्हा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यामधला पहिला डिजिटल तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, अलिप्ततावाद चळवळ म्हणजेच नाम या संस्थेची बघा स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा अलिप्ततावाद नाम बघा या ठिकाणी सन एकोणीसशे एकसष्ट मध्ये या ठिकाणी नाम या संस्थेची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पद्मभूषण हा देशामधला कितव्या क्रमांकाचा सर्वोच्च बघा पद्मभूषण विद्यार्थी मित्रांनो भारतरत्न एक क्रमांकाचा आहे, पद्मविभूषण दुसऱ्या क्रमांकाचा आहे आणि पद्मभूषण हा तिसऱ्या क्रमांकाचा तो सर्वोच्च पुरस्कार आहे. आणि चौथ्या क्रमांकाचा जर विचारलं तर पद्मश्री हा देशामधला चौथ्या क्रमांकाचा पुरस्कार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आंतरराष्ट्रीय ॲनिमेशन डे पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? आंतरराष्ट्रीय ॲनिमेशन डे बघा अठ्ठावीस ऑक्टोबर या दिवशी आंतरराष्ट्रीय ॲनिमेशन डे असतो.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये मॅग्नेज शुद्ध करण्याचा कारखाना कन्हान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? कन्हान तर नागपूर या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो कन्हान हा कारखाना आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संस्कृत कवीचा जिल्हा असे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? बघा संस्कृत कवीचा जिल्हा तर नांदेड या जिल्ह्याला विद्यार्थी मित्रांनो संस्कृत कवीचा जिल्हा असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नंदुरबार हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? बघा नंदुरबार हा जिल्हा विद्यार्थी मित्र मित्रांनो नंदुरबार हा जिल्हा नाशिक या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाक्रा धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा भाक्रा धरणाच्या जलाशयाला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, गोविंद सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बांगलादेश हे पुढीलपैकी कोणत्या वर्षी स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदयास आले? बघा बांगलादेश पुढीलपैकी कोणत्या वर्षी स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदयास आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन सन एकोणीसशे एकाहत्तर या वर्षी बांगलादेश हे स्वतंत्र राष्ट्र म्हणून उदयास आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, न्यूट्रॉनचा शोध पुढीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी लावला होता? बघा न्यूट्रॉनचा शोध बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, चॅडविक या शास्त्रज्ञाने न्यूट्रॉनचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गल्फ स्ट्रीम हा प्रवाह बघा पुढीलपैकी कोणत्या महासागरामधला प्रवाह आहे? परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, गल्फ स्ट्रीम हा अटलांटिक या महासागरामधला तो एक उष्ण प्रवाह आहे. बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी बघा अटलांटिक महासागरामधला गल्फ स्ट्रीम हा उष्ण प्रवाह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एकोणपन्नास समांतर रेषा बघा एकोणपन्नास समांतर रेषा कोणत्या दोन देशांना वेगळी करते? एकोणपन्नास समांतर बघा यू एस ए आणि कॅनडा या दोन देशांना एकोणपन्नास समांतर रेषा ही वेगळी करते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधला पहिला अणुस्फोट पुढीलपैकी कोणत्या शहरावर करण्यात आला होता? बघा जगामधला पहिला अणुस्फोट विद्यार्थी मित्रांनो हिरोशिमा या शहरावर तो करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जगामधली सर्वात बघा जग जगामधले सर्वात मोठे नदीमधलं बेट बघा कोणतं आहे? माजुली बेट आहे विद्यार्थी मित्रांनो, ते ब्रह्मपुत्रा या नदीमध्ये आहे. तर ते पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आसाम या राज्यामध्ये. बघा माजुली हे बेट ब्रह्मपुत्रा नदीमध्ये आहे आणि ते की आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरिस्का हे अभयारण्य पुढीलपैकी बघा सरिस्का हे अभयारण्य पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सरिस्का तर राजस्थान या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैराट बघा वैराट हे महाराष्ट्रामधलं महत्त्वाचं शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? वैराट तर अमरावती या जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न क्रमांक पुढचा, प्रकाश लहरीची लांबी मोजण्याचं एकक पुढीलपैकी कोणतं आहे? प्रकाश लहरीची लांबी मोजण्याचं एकक बघा एक्स्ट्रॉम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हरिजन या नावाचं साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले? बघा हरिजन, बघा महात्मा गांधी यांनी हरिजन या नावाचं हे साप्ताहिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रतिसरकारची स्थापना करण्यात आली? बघा प्रतिसरकारची स्थापना खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा सातारा या जिल्ह्यामध्ये प्रतिसरकारची स्थापना करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, क्रिप्स मिशन हे भारतामध्ये पुढीलपैकी कोणत्या वर्षी आले होते? बघा क्रिप्स मिशन सन एकोणीसशे बेचाळीस मध्ये क्रिप्स मिशन हे भारतामध्ये आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्राणहिता हा संगम पुढीलपैकी कोणत्या दोन नद्यांपासून तयार? प्राणहिता हा संगम वर्धा आणि वैनगंगा. ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा चोवीस सप्टेंबर सन एकोणीसशे बत्तीस मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार हा झाला होता. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, जोसेफ मॅझिनीचे चरित्र पुढीलपैकी कोणी लिहिले? बघा विदा सावरकर यांनी जोसेफ मॅझिनी चरित्र हे लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय आणीबाणी यांच्या संबंधीचं कलम पुढीलपैकी कोणतं कलम आहे? राष्ट्रीय आणीबाणी बघा कलम तीनशे बावन्न हे राष्ट्रीय आणीबाणी यांच्या संबंधीचं कलम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय पोलीस कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी अस्तित्वात आलेला तो कायदा? भारतीय पोलीस कायदा सन अठराशे एकसष्ट मध्ये भारतीय पोलीस कायदा हा अस्तित्वात आलेला कायदा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम या योजनेची सुरुवात बघा या मोहिमेची सुरुवात पुढीलपैकी केव्हापासून झाली? बघा महात्मा गांधी तंटामुक्त गाव मोहीम सव्वीस जानेवारी सन दोन हजार सहा पासून या ठिकाणी तंटामुक्त गाव मोहीम यांची या ठिकाणी सुरुवात झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारताचं राष्ट्रीय भारताचं राष्ट्रीय फूल पुढीलपैकी भारताचे राष्ट्रीय फूल कमळ हे विद्यार्थी म्हणजे भारताचं राष्ट्रीय फूल आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रवासी भारतीय दिवस म्हणून बघा प्रवासी भारतीय दिवस नऊ जानेवारी या दिवशी प्रवासी भारतीय दिवस या ठिकाणी सो साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक पुढे, सार्क या संघटनेची स्थापना बघा सार्क या संघटनेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? सार्क संघटनेची स्थापना सन एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये सार्क संघटनेची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय वनस्पती सर्वेक्षण बी एस आय यांची बघा मुख्यालय पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बी एस आय भारतीय वनस्पती सर्वेक्षण तर कोलकाता या ठिकाणी यांचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न बघा, घुमर हे लोकनृत्य पुढीलपैकी कोणत्या राज्याशी बघा घुमर हे लोकनृत्य पुढीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित घुमर तर राजस्थान या राज्याशी ते संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये कुंभमेळावा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी भरतो? कुंभमेळावा तर नाशिक या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो कुंभमेळावा हा भरत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या बघा असलेली आदिवासी जमात पुढीलपैकी कोणती जमात आहे? तर संथाल विद्यार्थी मित्रांनो सर्वात जास्त आदिवासी संख्या असलेली जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पालघर हा जिल्हा पुढीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा पालघर, तर पालघर हा कोकण या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मुंबईला पाणी पुरवठा करणारा तानसा हे धरण पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तानसा बघा, तानसा विद्यार्थी मित्रांनो बघा ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बघा कृष्णाकाठ हे बघा कृष्णाकाठ हे आत्मचरित्र पुढीलपैकी बघा कृष्णाकाठ या नावाचं आत्मचरित्र पुढीलपैकी कोणाचं आहे? कृष्णाकाठ बघा यशवंतराव चव्हाण यांचं कृष्णाकाठ या नावाचं आत्मचरित्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पृथ्वीला जो आकार आहे त्या आकाराला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा पृथ्वीला जो आकार आहे त्या आकाराला पुढीलपैकी काय म्हणतात? त्यात त्यांना जिओइड आकार असे म्हणतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कालिकत हे बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं? बघा कालिकत हे बंदर पुढीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? तर ते केरळ या राज्यामधलं बंदर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना बघा ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना पुढीलपैकी केव्हा झाली? बघा एकतीस डिसेंबर बघा सोळाशे मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बक्सारची लढाई पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाली? बघा बक्सारची लढाई बघा सतराशे चौसष्ट मध्ये बक्सारची लढाई झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सन सतराशे त्र्याण्णव मध्ये बंगाल प्रांतामध्ये कायमधारा ही पद्धत पुढीलपैकी कोणी लागू केली? कायमधारा पद्धत तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी बंगाल प्रांतामध्ये कायमधारा पद्धत ही लागू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वसईचा तह पुढीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? वसईचा तह बघा सन अठराशे दोन मध्ये वसईचा तह या ठिकाणी झाला होता. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.